ए चला इकडे, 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 इकडे. चला रे, चला रे. आपला इमान पटकन डई राहना, पटकन डई राहना. चला. चला, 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 America, America. चला रे, चला रे. पाकिस्तानवाला तिकडे शिलगा रे, तिकडे शिलगा रे, तुम्ही नका येऊ रे. ओनली आपल्या लोकांसाठी शे ट्रिप. चला, चला, एकदम स्वस्तात मस्त America टूर. बोल रे.
का हो, इमान कुठे जाई रायना?
ना रे, तुला येडा बिडा दिसी रायनो का काय मी?
हा, थोडं थोडं वाटीच रायना.
हय, बाकी नको चालू. काय काम छे बोल.
अहो म्हणतो तुमना इमान कुठे जाई रायना ते विचारानो ना.
हा, तुला काय येडा बिडा तर काय राहनो का? हा? अटे कवस आरोळा मारानो, चला America, चला America. तरी अजून आटकून वना विचाराले कुठे इमान जाय रायना.
हा, हा, America जाई रायना का इमान?
हा, America जाई रायना ना.
अहो, मग कोणतीकडून जाणार शा इमान?
आबाळ मईन.
अहो, तसे नाही विचारायनो, म्हणजे कोणता कोणता देश लागतील? आता मग वर उडे ना, मग आपले देश बीश पाहायला भेटे ना. अहो, कोणता देश शे, तो कोणता देश शे. हो, जाता जाता एका दोन देश लागतीलच ना.
अरे, जाता जाता गण देश लागतस, तुला काय काम शे बोल.
अहो, मग समजा पुडी बिडी संपी गई, मग फटकशी उतारे घ्याल बरं.
का रे ओ बानट सुरत ना, अटे कटी बी पुडी भेटे का तुले ना रे?
मग काय ते कॉमन वस्तू शे ना ती, तलब शे, लागाईच ना ती.
अरे जे काय घेणं होई तिकडूनच घी घे, दुसरा देशमा अपेक्षा नाही करा ना कसानी. ना अपेक्षा ना जाऊ दे, आपल्याकडे एक टपरी बी शे ना.
काय, कुठे शे टपरी?
अरे आपल्या इमानमा एक टपरी काढेल शे ना खास पुडीवालास करता. आमले माहित शे आपला लोक कस काय शेत असे, त्यामुळे एक टपरी काढणी म्हणे आमले. काय कायसले चक्कर येत, काय कायसले उलट्या येत, ते खाल्ल्याशिवाय काय कायसले जेवण जाय नी, काय कायसले पोट दुखे, काय कायसले वेगळा विचार येत. मग ते खात ना, मग त्यासले जरासं बरं वाटस. मग ते आमले इमर्जन्सी ठेवणीच पडस.
असे शे का? मग काही डोकाला ताण नाही. मग तिकीट बिकीट कितलं शे जावानं? मग ततन गी येशात का नक्की? नाही तर द्या तिथेच टाकी आमले.
अरे भाऊ, तिकीट बिकीट काय जास्त नाही शे आपलं, फक्त 800 रुपये शे. आणि तथा येवानी गोष्ट म्हणजे इमान फक्त 10 मिनिटं थांबई. तथा तुला पटकन बसणार तर ठीक शे, नाही तर तुला तिकडनं इमान पकडेस येणं पुढे.
ओ, तिकडून विमान पकडी येणं पुढे 800 रुपये कसा नाही घेणार तुम्ही? हा?
अरे ते फक्त उडा म्हणे ना 800 रुपये शेतस. America जावाना आणि येवाना. पण लगेच डळा पडस. तर तुला तिकडे थांबना वई खर्च बिर्च, मग पैसा बिसा जास्तच घेणार पडतीन. मग खर्च बिर्च नाही तर गोष्ट जाऊ दे, पण दादा तुला इमान बी पकडणं पडी, इमान लगेच डई येणार शे. तू पाय बो तुना अंदाज मग येणं होय तर.
कसे शे, 10 मिनिटं थांबाय फक्त, मग तू 10 मिनिटात काय करा तुला पाहिजे तू. कसे शे भो, मागायना जमाना शे, जास्त येळ थांबेल काय परवडत नाही. 5-5 मिनिटात आपल्या गाड्या शेतीस, माहित शे ना तुले?
अहो, गाड्या शेतीस म्हणजे मग काय गाड्या तरी यावा ना का?
मग या इमाना कसाल शेत?
हा, मग त्याना करता शेतच ना, मग आपलं इमान थांबाडे घ्या 2-1 तास पुरता. जरासं फिराई बिराई येसूत आम्ही.
आय पाय भाऊ, आपला इमानना कशा नियम शेतस. मग एकदा बसतं, सीट बेल्ट लाय की लगे खप कशी उडस आणि टप कशी तिकडे जाई बसस. ते कसे शे भो, जबाबदारीना गोष्टी राहतीस त्या. पटकशी डळणा पडे तव ये. 10 मिनिटं थांबे जास्तीत जास्त इमान फक्त.
चालेल मग. तर भाऊसोन, मी तर चाललो America आता फिराले. तर तुम्ही बी येणं बाई, आपला व्हिडिओ लाईक कर द्या. हो, लाईक माहित छे ना? तर तडे लाईकवर क्लिक करी आणि बॅक निघा ना, बॅक निघनात लगे तडे सबस्क्राईब नावना बटन आहे लाल कलरना. तर मी आहे का बरं सांगे रानू, आमना व्हिडिओ खपकन इकडून सोडा, तर टपकन तुम्हाला मोबाईल पडे. त्या सबस्क्राईबना अशा फायदा अशी, जर तुम्ही सबस्क्राईब करेल राहू दिलं, तर आमना नवीन नवीन व्हिडिओ डेली येतस, म्हणजे दररोज येतस. तर त्या तुम्ही दररोज आपला व्हिडिओ नवीन नवीन अहिराणी व्हिडिओ या तुम्ही भेटत जातील. तुम्ही फक्त काय करणार शे, बॅक निघी सबस्क्राईब नाव बटन नाही कोणावरीन तरी करी घ्या, तुम्हाला नशी जमत तर. फक्त त्या सबस्क्राईब नाव बटन एकदा क्लिक करी घ्या ना, आणि बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करी घ्या ना, बस फक्त एवढंच काम करणार शे. आणि आपला पार्ट 2 सोन्या गया America आणि हो शे सोन्या चालला America. तर बसून पहिले मी सांगितले तुमले सोन्या चालला America हो पार्ट 1 शे, सोन्या गया America हो पार्ट 2 शे. तर पार्ट 2 अजून काय टाकेल नाही आपण, हा फक्त पार्ट 1 जावाना विषय शे. तर भाऊसोन, तुम्ही जर व्हिडिओ खरंच आवडना, व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
भाऊसोन, हा व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक होता. या व्हिडिओशी कोणताही व्यक्ती अथवा कोणाशीही काही संबंध नव्हता भाऊसोन. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक होता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडना वे तर आपला व्हॉट्सअपवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर कुठे ना कुठेतरी शेअर कर द्या. आपला दोस्तासले शेअर करा, आपले कॉन्टॅक्टमध्ये जेवढा पण लोक होते व्हॉट्सअपवर तेवढा शेअर करा आणि आपला अहिराणी भाषा पुढे घे जा भाऊसोन. तर भाऊसोन, भेटूत पार्ट 2 मा. हो, पार्ट 1 पूर्ण पाया तुम्हाला मनपाशी आभार. तर भेटूत पार्ट 2 व्हिडिओ मा.
चला मग मी चाललो आता America. चाल दे, चाल दे ना, डळाव ना.
हा, हा, वनू, वनू, बैस तू, बैस.